श्रीराम. आज आपण आता सातवाच श्लोक बघूया. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी निववावे. श्रीराम. श्रेष्ठ धारिष्ट म्हणजे सात्विक धैर्य मनात धरावे, म्हणजे स्वतःवर विश्वास. स्वतःवर विश्वास. नीच बोलणे शोषणे म्हणजे सहनशक्ती वाढवणे, जे आपल्याच हिताचे असते. क्षमा हे साधकाच्या हातातले शस्त्र आहे. त्याने आत्मबल वाढते आणि आपण सदा सर्वदा नम्रतेने वागावे व बोलावे. अशा रीतीने सर्वांच्या अंतःकरणाला संतोष द्यावा. अध्यात्म म्हणजे प्रवाहाविरुद्ध पोहणे, त्यासाठी धारिष्ट लागते. संकटातही मनाचे संतुलन टिकवणे, त्यालाही धारिष्ट लागते. प्रतीक्षा करणे, धारिष्ट म्हणजे प्रतीक्षा म्हणजे पेशन्स. नीच बोलणे सहन करण्यालाही धारिष्टच लागते. स्वतःच्या शक्तीवर विश्वास हवा. आलेले दुःख, अपमान ईश्वराकडून आलेले आहे ही भावना हवी. प्रतिकूल परिस्थितीत मनशांती टिकवून ठेवणे हीच खरी कसोटी आहे. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.